आमचं ठरलं आहे. प्रभाग क्रमांक 10 व 5 मधील बैठकीत सागर मुर्तुडकरांसाठी नागरिकांचा एकमुखी निर्धार. प्रभाग क्रमांक 5 तसेच 10 मध्ये सागर मुर्तुडकरांची खास बैठक, युवक ज्येष्ठांचा उत्स्फूर्त पाठिंबा. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 व 10 मधून इच्छुक उमेदवार तथा वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तुडकर यांच्या समर्थकांची आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये विशेष बैठक संपन्न झाली. या बैठकीला दोन्ही प्रभागातील युवक व ज्येष्ठ नागरिकांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी सागर मुर्तुडकर यांनी कोणतेही अधिकृत पद नसताना नागरिकांच्या हितासाठी केलेल्या विकास कामांचा आढावा मांडला. रस्ते, स्वच्छता, पाणी पुरवठा, सामाजिक प्रश्न तसेच दैनंदिन अडचणी सोडविण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी उपस्थितांसमोर ठेवली. त्यांच्या कार्यपद्धतीवर समाधान व्यक्त करत उपस्थित नागरिकांनी यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 व 10 मधून सागर मुर्तुडकर यांनाच नगरसेवक म्हणून पाहण्याचा निर्धार व्यक्त केला. विकासाभिमुख व सतत जनतेत राहणारा लोकप्रतिनिधी हवा असल्याची भावना यावेळी व्यक्त झाली. या बैठकीमुळे प्रभाग क्रमांक 5 व 10 मध्ये निवडणूक वातावरणाला वेग आला असून सागर मुर्तुडकर यांना मिळणारा वाढता जनसमर्थन चर्चेचा विषय ठरत आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
5 का नेता कैसा हो? प्रभाग क्रमांक 10 का नेता कैसा हो? सागर भाऊ तुम आगे बढ़ो. अरे आवाज नाही आला नीट जोरात, तिथपर्यंत गेला पाहिजे आपल्या विरोधकांपर्यंत. सागर भाऊ तुम आगे बढ़ो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.